नमस्कार मंडळी, आजच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचा स्वागत आहे. तर आज व्हिडिओ बनवण्याचे कारण म्हणजे आपण आपल्या गावरान कोंबड्यांच्या पिल्लांचा संगोपन कसा करतो याची छोटीशी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहेत. तर सर्वप्रथम तुम्ही बघू शकता आपण त्यांना आज जेनेडॉक्स पावडर दिलेली आहे. तुम्ही नियोडॉक्स पावडर पण देऊ शकता, पण आपण आज त्यांना जेनेडॉक्स पावडर दिलेली आहे. आपण तीन दिवस पिल्लांना गुलाचं पाणी देतो आणि तीन दिवस भरडा देतो मक्याचा. मक्याचा तीन किंवा पाच दिवस आपण भरडा देतो. तर चला तुम्हाला दाखवतो आपल्या कोंबड्यांची ग्रोथ आणि पिल्लांची क्वालिटी. तर ही बघा आपली पिल्लांची आई आहे, ही भांडणं करण्यासाठी बाहेर आलेली आहे. तिला आपण आतमध्ये घेऊया. चॉकलेटी कलरची आहे, खूप सुंदर अशी पिल्ली, म्हणजे ती पिल्ली चांगली वाढवते. तर तुम्ही बघू शकता, ही बघा आपल्या फार्मवरील लहान पिल्ले एकदम चपल, निरोगी आणि जोमदार दिसत आहेत. सकाळी सकाळी त्यांना आपण थोडा मक्का भरडा टाकलेला आहे. मग मक्का भरडा म्हणजे ऊर्जा देणारे खाऊ. यामुळे पिल्ले दिवसभर सक्रिय राहतात आणि शरीरात ताकद येते. मक्का भरडा हा पचनासाठी चांगला असतो. पिल्ले अजून लहान असल्यामुळे त्यांना भरडा स्वरूपात दिलेले मक्का सहज खातात आणि त्यातून प्रोटीन, कार्बोहायड्रेट आणि ऊर्जा मिळते. त्या त्याच्या त्यामधून आपले पिल्ले खूप ताक ताकदवर आणि सक्रिय दिसतात. आता पहा, आपण त्यांना पाणी ठेवलेले आहे आणि त्या पाण्यामध्ये जेनेडॉक्स पावडर मिसळून दिलेली आहे. ही पावडर कोंबड्यांसाठी खूप उपयोगी असते. ती त्यांच्या शरीरात होणारे इन्फेक्शन, सर्दी, खोकला आणि सी आर डी यांसारखे रोग टाळते. तसेच पिल्ले ताजवंत राहतात आणि त्यांची वाढ जलद होते. आता तुम्ही बघू शकता पिल्ले ते पाणी अगदी आवडीने पित आहेत. हे पाणी म्हणजे त्यांच्या आरोग्यासाठी औषध आहे. दर दोन तीन दिवस तुम्ही हा पाणी द्या. गुलाचं पाणी दिल्यानंतर हा पाणी तुम्ही नक्कीच द्या. या पाण्याने त्यांना इन्फेक्शन होणार नाही, सी आर डी होणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ही सकाळची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि गावरान पिल्लांची आपल्या क्वालिटी बघू शकता. आपण यांना तीन दिवस किंवा पाच दिवस मक्याचा भरडा देतो आणि नंतर मॅक्स स्टार्टर फीड देतो, कारण की पिल्लांना पाणी तेवढं त्यांच्या शरीराला आवश्यक आहे, तेवढं खाद्य पण त्यांच्या शरीराला आवश्यक आहे. आणि पाणी बघा, तुम्ही बघू शकता किती आवडीने पित आहेत. आणि आपण पाणी फक्त आणि फक्त अर्धा लिटरच त्याच्यात ठेवलेलं आहे, कारण की पाणी आपल्याला लगेच चेंज करायचा असतो. म्हणजे त्याच्यात कोंबडी वाकरताना त्याच्यात घाण जाते, धूळ जाते, ते पिल्लांनी पिल्लं तर त्यांना इन्फेक्शन होऊ शकतो. त्याच्यामुळे स्वच्छता राखा. आपण त्यांना मस्त आता मातीवर सोडलेलं आहे, कारण की आपण साफसफाई करायला घेतलेली होती. त्यांना बरं आपण बाहेरच खायला टाकू आणि पाणी देऊ आणि एक व्हिडिओ पण बनवून टाकू आपल्या सबस्क्रायबरांना सांगण्यासाठी. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असे पिल्ले आहेत. पिल्लांची काळजी कशी घ्यावी व नॅचरल ब्रूडिंग या या व्हिडिओची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे आणि पिल्लांचं संगोपन कसं करायचं याची पण लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेला असेल किंवा जुने सबस्क्रायबर असतील तर तुम्हाला माहितीच असेल आपली पाटील फार्म हा क्वालिटीशिवाय बोलतच नाही. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं पाणी द्या, साफ स्वच्छ पाणी द्या, कारण की जास्ती करून इन्फेक्शन पाण्यानेच पसरते आणि वेगवेगळे रोग हा घाण पाण्यानेच येतात. तर बघू शकता पिल्लांची क्वालिटी. ही आपली पिल्ले पाच दिवसाचे आहेत. त्यांना आपण मस्त मक्याचा भरडा दिलेला आहे. हा पूर्ण संपवते ते तीन चार वाजेपर्यंत. आता वाजलेले आहेत नऊ सकाळचे. तर चला ना आता आपण झाकून घेऊया. तर बघा किती ताकद प्रयत्न करतायत ते आतमध्ये जाण्यासाठी आणि चप्पल बघू शकता तुम्ही किती ॲक्टिवनेस आहे आणि खूप सुंदर असा पिल्लू आहे. तर याला आपण आतमध्ये टाकूया. थांबा जरा टोपला उचलून त्याला आपण आतमध्ये टाकूया. तो जाण्यासाठी पूर्ण उत्सु उत्सुकता होत आहे त्याला आतमध्ये, कारण की आतमध्ये आपण त्यांना खाद्य टाकलेलं आहे मक्याचा भरडा. आम्ही मक्याचा भरडा पाच दिवस टाकतो, जास्तीत जास्त सहा दिवस. त्याच्यानंतर आपला प्री स्टार्टर मॅक्स टाकतो. नंतर पिल्लांची ग्रोथ तुम्हाला माहितीच असेल. आपल्याकडे अशी गावरान पिल्ले भेटतात, ते पण नॅचरल ब्रूडिंग केलेली. तर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर सध्या आपल्याकडे स्टॉक नाही आहे. तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आजची व्हिडिओमध्ये एवढाच. धन्यवाद.